छत्रपती शिवाजी महाराजांकडून गडावरच्या सोमेश्वराच्या देवालयात आठवड्यातून किमान 3 वेळा दही दुधाचा आणि तुपाचा अभिषेक चालायचा. हे दुधाचे पदार्थ उत्तम प्रतीच्या गाईच्या दुधापासूनच तयार केलेले जावेत असा महाराजांचा आग्रह होता. मात्र गडावर तशा शेलक्या जातीच्या फारशा गायी कोणाकडे नव्हत्या. म्हणूनच किल्ल्याबाहेरच्या एखाद्या गवळीवाड्यावरून रतीब लावणे जरुरीचे होते. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आपल्या किमान देवपूजेसाठी आणि अभिषेकासारख्या पवित्र धर्मकार्यासाठी तरी सुलक्षणी गायीचे दूध दही प्रातःकाळी मिळायलाच हवे असा आग्रह महाराजांनी धरला होता. गडावर येणाऱ्या दूध दुभत्यांसाठी प्रतिबंध नसावा या मागणीसाठीच त्यांनी सिद्धी जोहरकडे आपला वकील पाठवला होता. सिद्धी जोहरने सावधपणेच गडावर रतीब सुरू ठेवला. किल्ल्याच्या पलीकडच्या पायथ्याला कळे गावाला लागून माळावर एक चांगला गवळी माळा होता. तिकडून दह्या दुधाने भरलेल्या घागरी रोज गडावर येऊ लागल्या. त्या विक्रीसाठी गुणवंता गवळीनीचे शिंगरू रोज हेलपाटे मारू लागले. जख्ख म्हातारी दिसणारी पण मूळच्या मजबूत हाडापेरांची गुणवंता मावशी स्वतः शिंगरासोबत गड चढून रोज त्या वर यायच्या. तिच्या हातात खंडीभर गायी आणि 10-12 दुभत्या म्हशीही होत्या. त्यामुळे राजवाड्यात खाजगीकडे पाहिजे तेवढे दूध एकाच घरातून प्राप्त होऊ लागले. गुणवंता गवळीनीचे लोभस व्यक्तिमत्व राजांना खूप आवडायचे. बोराटीच्या उंच काठीसारखी तिच्या शरीराची ठेवण, शेवरीच्या कापसासारख्या रुपेरी बटा, तर एखाद्या जीर्ण पिंपळ पानासारख्या तिच्या तोंडावर ठळक सुरकुत्या दिसायच्या. तिच्या डाव्या गालावर मात्र कसल्याशा नख्या लावून त्याचा एक फारटा उठवलेला होता. तिने आपला हात कोपरापासून वर पंजापर्यंत हिरव्या गोंदणाने भरवून घेतला होता. त्यावर कधी काळी तिच्या तारुण्यात तिने अनेक नक्षीदार पाने फुले हौसेने चितारून घेतली असावीत. वयोमानानुसार गोंदणाचा हिरवट रंग आता फुसट फुसट दिसू लागला होता. कळेगावची गुणवंता मावशी चांगलीच बोलकी होती. अंगात तांबूस खडीची धारवाडी चोळी, दोन्ही दंडात वाकड्या मुठीच्या चांदीच्या वाक्या आणि कमरेला चांदीचाच बारीक कमरपट्टा. धनगरी पद्धतीने तिने आखूड कासोटा बांधून त्यावर कमरपट्टा बांधलेला असायचा. तिचा म्हातारा घरधनी या वयात सुद्धा गाईगुरांची वैरणकाडीची व्यवस्था करायचा. त्याच्या नावाने मावशी सुरती रुपयाएवढे ठळक कुंकू आपल्या कपाळावर लावायची. अनेकदा तिच्या कानात जुन्या वळणाची लांब अशी कर्णफुले लोंबताना दिसायची. तेव्हा गुणवंता मावशीचा चेहरा सणात सजलेल्या गौरीच्या मुखवट्यासारखा दिसायचा. सतत माणसात वावरणाऱ्या गुणा मावशींचे कसेबसे 4 दिवस मुक्याने काढले असतील. मात्र 5व्या दिवशीच तिने रतीब मुदपाक खाण्याकडे घातला आणि मग लगेचच तिथल्या कारकुनाकडे राजांच्या भेटीसाठी आग्रह धरला. एकदाची परवानगी मिळाली. सदरेवर समोर राजे दिसताच ती झटकन वाकत पुढे आली. महाराज, महाराज, सरकार आशीर्वाद द्या, असे म्हणत ती राजाचे पाय पकडायला पुढे धावली. मात्र शिवाजी महाराजांनी आडवा हात करत तिला रोखले. तुम्हीच आम्हाला आशीर्वाद द्यायचे गुणवंत आई, राजे भारावलेल्या शब्दात बोलले. डोसक्यावर राजाचाच आशीर्वाद व्हावा, मग सुगी लागते ती पिकाची. सोन्या मोत्यासारख्या धान्याचं खडं हसतं, गाई गुरांनी गोटे भरत्यात.
पण मावशी, तुमचा उजवा गाल कशाने ओरबडलाय? 35 वर्ष झाली त्याला. एकदा आमच्या गावाकडच्या जंगलात वाघानं माझी निमी शेळी गिळली होती. तेव्हा म्या रागाच्या झिटीत लांबड्या दांड्यांनी कुऱ्हाड हाणली वाघाच्या मस्तकावर. ते तिरमिरलं. वाघाच्या जबड्यातनं शेळीच्या तंगड्या धरून हासडून खेचून काढली म्या बाहेर. त्या झटापटीत बघा वाघानं फाडला होता माझा गाल. अरे वा मावशी, आम्हाला आपणच रानातल्या वाघीण वाटता. राजाने म्हातारीचे कौतुक केले. गुणा मावशी रोज दूध घेऊन आली की महाराजांना थेट भेटून नमस्कार करूनच जायची. काही दिवसातच त्र्यंबकपंतांनी राजांना सांगून टाकलं, महाराज, ह्या गवळणीच्या वाड्याचं आणि आपल्या हिंदवी स्वराज्याचं नातं खूप जवळचं आहे बरं का. ते कसं? प्रतापगडाच्या युद्धात ह्या माऊलीचा थोरला मुलगा कृष्णा ठार झाला. त्याच्या जवान बायकोला आपल्या दरबारातनं दरमहा वीर विधवा सन्मान, तो रानरोटीचा पगारसुद्धा मिळतो. गुणा मावशीचा थोरला लेक स्वराज्यासाठी शहीद झाल्याचे ऐकले तशी राजांना तिच्याबद्दल आणखीनच आस्था आणि आपुलकी वाटू लागली होती.